नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आज तुम्हाला शिळा भात किंवा शिल्लक राहिलेल्या भातापासून एक वेगळी, जी तुम्ही आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण असेल अशी भन्नाट रेसिपी दाखवते. तर माझ्याकडे हा थोडासा शिळा भात उरला होता. बऱ्याच वेळा आपल्या सर्वसामान्यांच्या घरी शिळा भात उरतोच आणि मग त्यावेळी आपण फोडणीचा भात किंवा मग बऱ्याच वेळा आपण दहीभात वगैरे करून खातो. किंवा मी तुम्हाला देखील ह्या आधी शिळ्या भाताची इडली, शिळ्या भाताचा uttappa, dosa असे वेगवेगळे प्रकार दाखवलेत. आजची रेसिपी पण तशी युनिकच आहे. तर इथं बघा मी एक मोठी वाटी इतका शिळा भात घेतला होता, तो आता मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. बरेच जण विचारतात की ताई तुम्ही कोणता भात वापरता, तर आपल्या रेसिपीसाठी कोणताही भात चालतो, असं काहीच नाही. आपण जो भात खातो दररोज त्यातला जो शिल्लक भात आहे तर तोच मी ह्याच्यामध्ये वापरते. बरेच जण मला नेहमी कमेंट करतात की ताई तुम्ही नेहमी शिळ्या भाताच्या सगळ्या रेसिपी दाखवता, तर जे घरामध्ये जास्त प्रमाणात शिल्लक राहते त्या रेसिपीज मला दाखवायला खूप आवडतात. तर आता ह्यामध्ये बघा मी भात घालून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण भात घेतला त्यानंच मी अर्धी वाटी इतकं दही वापरलं. तर मिक्सरचं भांडं थोडं छोटं पडलं म्हणून मी थोडंसं मोठं भांडं वापरलं. आणि आता आपण हे सगळं असं बारीक वाटून घेणार आहोत, जेणेकरून भात जो आहे तो अगदी छानपैकी बारीक वाटून घेतला जाईल. तुम्ही तर बघू शकता अगदी छानपैकी मी भात असा अगदी छान स्मूथ असं हे टेक्स्चर येईल असा हा भात वाटून घेतला. अगदी मस्त त्याची पेस्ट पण तयार झालेली आहे. तर आता आपण ही जी पेस्ट आहे ती एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. ही पेस्ट आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण भात घेतला तर त्यानंच आता बघा मी बरोबर अर्धी वाटी इतका हा रवा वापरते. तर रवा हा बारीक जाड कसाही चालेल, फक्त रवा कच्चा वापरायचा. तर आता हा मी बरोबर अर्धी वाटी इतका मी हा रवा जो घालून घेतला, यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सगळे जिन्नस चांगले असे मिक्स करून घेऊयात. भात वाटताना जर तुमचं दही कमी पडलं असेल तुम्ही थोडंसं पाणी देखील घालून भात वाटून घेऊ शकता, पण वाटताना एकदम जास्त पाणी घालू नका, कारण जर बॅटर खूपच पातळ झालं तर आपल्याला भरपूर प्रमाणात रवा घालावा लागेल. आणि याचं प्रमाण अगदी लक्षात ठेवायला देखील साधं सोपं आहे. जेवढा भात आहे तेवढा बरोबर निम्मं दही आणि निम्मा रवा वापरायचा आहे, बाकी कोणतंही वेगळं प्रमाण आपल्याला ह्याच्यामध्ये अजिबात वापरायचं नाही आहे. आता बघा मी हे सगळं जे आहे ते छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता जो रवा कच्चा वापरला आहे त्यामुळे तो चांगला भिजला गेला पाहिजे. आता आपण ह्याच्यावरती एक झाकण ठेवून साधारणपणे 10 ते 15 मिनिटं हा रवा रेस्ट व्हायला ठेवूयात. 10 ते 15 मिनिटांमध्ये हा रवा अगदी छानपैकी रेस्ट होतो. आता इथं बघा 10 ते 15 मिनिटं पण झालेत आणि बॅटर तुम्ही बघू शकताय मगाशी थोडं घट्ट होतं, आता अगदीच घट्ट झालेला आहे आणि रवा पण जो आहे तो चांगलासा फुललेला आहे. तर अशा पद्धतीने रवा चांगला भिजला गेला ना की रेसिपी पण खूप छान तयार होते. आता हे खूप घट्ट झाले म्हणून ह्याच्यामध्ये मी पाव वाटी इतकं पाणी घालून थोडंसं हे बॅटर सैल करून घेते.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यावरील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे असेच व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. तर हे बघा, मी बॅटर अशा पद्धतीनं करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण काही पदार्थ ॲड करूयात. ह्यामध्ये आता मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक खिसून घेतलेली मी गाजर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, खिसून घेतलेला मी अर्धा इंच आलं वापरलं. तुमच्याकडे जर ह्यातला एखादा पदार्थ नसेल जसं की गाजर वगैरे तुम्ही स्किप करू शकता किंवा जर तुमची मुलं कोणतेही पालेभाज्या खात नसतील तर तुम्ही देखील ॲड करू शकता. त्याबरोबर काय होतं, भरपूर भाज्या ॲड केल्यामुळं ही रेसिपी थोडी हेल्दी पण बनते आणि मुलं पण अगदी पटकन आणि आवडीनं खातात. आता हे बघा, छान असं मिक्स करून घेतले, अगदी कलरफुल असं हे बॅटर तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घेतलं की आता आपण ह्याला थोडीशी फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका फोडणी पात्रामध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा मी जिरे वापरले, त्यानंतर बारीक चिरून घेतलेली एक हिरवी मिरची वापरली आणि बारीक अशी कात्रीनं कट करून घेतलेली कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालून घेतलीत. अशी खमंग फोडणी आपण आपल्या रेसिपीला दिल्यामुळे आपली रेसिपी तर खमंग आणि अगदी टेस्टी बनते, त्यामुळे ही फोडणी अजिबात स्किप करू नका. आता ही गरमागरम फोडणी मी ह्या बॅटरवरती घालून घेतली आणि छानपैकी अशी मिक्स करून घ्यायची. अगदी खमंग दरवळ असा घरभर सुटलेला आहे. रेसिपी साधी आहे, इन्स्टंट आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला कळेल की आज आपण नक्की भन्नाट रेसिपी कोणती बनवतोय. तर हे बघा, बॅटर मी अशा पद्धतीने आपण इडली किंवा आपण आप्यासाठी बनवणार तशा पद्धतीने थोडंसं घट्टसर बनवलंय. आता रेसिपी इन्स्टंट आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये मी पाव चमचा इतका खायचा सोडा वापरलाय. सोडा वापरायचा नसेल तुम्ही थोडासा इनो पण वापरू शकता. आता सोडा रिॲक्ट व्हावं म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आणि हे पटापट सगळं बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घेतलंय. सोडा वापरल्यामुळे आपली रेसिपी जाळीदार, हलकी फुलकी आणि अगदी मस्तपैकी बनते. आता बघा, बॅटर छान असं मिक्स करून घेतलंय, अगदी हलकं फुलकं असं बॅटर पण तयार झालंय. तर गॅसवरती इथं बघा मी नॉनस्टिकचा तवा ठेवलाय. तवा चांगला तापून घ्यायचा आणि थोडंसं तेल याच्यावरती घालून घ्यायचं. तेल घातल्यामुळे ना ही रेसिपी अजिबात तव्याला चिकटत नाही. त्यानंतर आपण बॅटर जे तयार करून घेतले ते पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते अगदी त्या पद्धतीने आपण छोटे छोटे असे हे ब्रेड डोसे घालून घ्यायचे. आपण बऱ्याच वेळा पीठ वगैरे किंवा तांदूळ वगैरे फर्मेंट करून हे ब्रेड डोस्याची रेसिपी बनवतो देखील, पण त्याला खूप मोठी प्रोसेस असते. बऱ्याच वेळा शिळा भात आपल्या घरी उरतो देखील, त्यावेळी फोडणीचा भात करण्यापेक्षा काहीतरी असे हेल्दी असे हे ब्रेड डोसे करायला काहीच हरकत नाही आहे. छोटे छोटे आणि याला छानपैकी असा अंडाकार आकार दिल्यामुळे ना मुलांना दिसतानाही ते खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि मुलं देखील खूप आवडीनं खातात. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे 2 ते 3 मिनिटं छानपैकी आपण भाजून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. वरची बाजू पण बघा छान कोरडी झाली आणि दिसताना देखील ते अगदी छान जाळीदार आणि हलकं फुलकं दिसते. वरून थोडंसं तेल, तूप, बटर ह्यापैकी तुम्ही काहीही वापरू शकता. थोडंसं लावून घेतल्यानंतर आता हे पलटी करून आपण दोन्ही बाजून अगदी छान डाग पडेपर्यंत हे भाजून घेणार आहोत. अगदी मस्त आणि छान असा रंग पण आलाय बघा.
जाळीदार आणि फ्लफी बनल्यामुळे ना ते मुलांना ब्रेडसारखेच वाटतात आणि भरपूर भाज्या वापरल्या असतील ना तर ते तितकेच हेल्दी लागतात. तुम्ही हे चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा सांबारसोबत कशासोबतही सर्व करू शकता. इतकी मस्त, युनिक आणि भन्नाट अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला देखील विसरू नका. मी तुम्हाला आणखीन थोडेसे ब्रेड डोसे देखील बनवून दाखवते. पुन्हा मी थोडंसं तव्याला तेल लावून घेतलं, गॅस मीडियम करून घ्यायचं आणि छोट्या छोट्या आकारामध्ये हे ब्रेड डोसे घालून घ्यायचे. तुम्ही असं छोटे छोटे ब्रेड डोसे करण्यापेक्षा एखादा मोठा देखील uttappa किंवा जाळीदार असा छानपैकी ब्रेड dosa बनवू शकता. खूप छान वाटतात, पण छोटे छोटे आकार असतील ना तर ते मुलांना थोडे अट्रॅक्टिव्ह वाटतात आणि काहीतरी वेगळं म्हणून मुलं देखील अगदी पटापट खातात. बऱ्याच वेळा आपल्या घरी पाहुणे वगैरे आले की शिळा भात हा उरतो, कारण आपण थोडासा अंदाजाने भात जास्त लावतो, त्यावेळी काय करायचा हा प्रश्न पडतो. म्हणून मग मी अशा वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यासाठी सगळ्यांसाठी घेऊन येत असते. बरेच जण मला निगेटिव्ह कमेंट देखील करतात की तू तुझ्या घरीच कसा काय भात शिळा भात उरतो. तर मला असं वाटतं की फक्त माझ्याच घरी नाही तर सगळ्या सर्वसामान्य लोकांच्या घरी हा भात उरतोच आणि त्यांना प्रश्न नक्कीच पडतो की ह्या भाताचं काय करायचं, कारण जर मोठ्या प्रमाणामध्ये भात उरला असेल ना तर काय करायचा हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर इथं बघा माझे मस्तपैकी असे छानपैकी हे ब्रेड डोसे तयार झालेत. छान दोन्हीकडच्या बाजूला मस्त रंगही आलाय. गरमागरम सांबारसोबत तर अप्रतिम लागतात. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि मला ती कशी झाली हे देखील कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.